विठ्ठल पंतांचे दैव थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंतांचे दैव थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंतांचे दैव थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. संसार केला कोटून कोटी, संसार केला कोटून कोटी, निवृत्तीनाथ आले पोटी, निवृत्तीनाथ आले पोटी. विठ्ठल पंतांचे दैव थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंतांचे दैव थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. संसार केला हरिनाम घेता, संसार केला हरिनाम घेता, पोटी आले सोपान काका, पोटी आले सोपान काका. विठ्ठल पंतांचे दैव थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंतांचे दैव थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. संसार केला घाई घाई, संसार केला घाई घाई, पोटी आली मुक्ताबाई, पोटी आली मुक्ताबाई. विठ्ठल पंतांचे दैव थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंतांचे दैव थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. एका जनार्दनी संसार केला, एका जनार्दनी संसार केला, देह इंद्रायणी बुडविला, देह इंद्रायणी बुडविला. विठ्ठल पंतांचे दैव थोर, पोटी आले ज्ञानेश्वर.
विठ्ठल पंतांचे दैव थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंतांचे दैव थोर, पोटी आले ज्ञानेश्वर.